customer दिले चुकीचाच घराचा नंबर आणि मी त्यांची डोरबेल वाजवली. त्यानंतर काय घडलं ते बघण्यासाठी पूर्ण व्हिडिओ. हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. माझा एक बिझनेस होता आणि त्यामध्ये मला loss झालेला आहे, त्यामुळे मला वेळ आली झोमॅटो जॉईन करायची. आणि जो बिझनेस पार्टनर होता तो कसं सगळं सोडून पळून गेलेला आहे ते पण सांगाल तुम्हाला. आज मी चूज केलेला आहे सहा ते अकरा टायमिंगमध्ये. सहा ते अकरा टायमिंगमध्ये मी झोमॅटो डिलिव्हरी करणार आहे. मला फर्स्ट ऑर्डर आलेली आहे आता के एफ सीची. के एफ सी माझ्या घराजवळच आहे आणि तिथली ऑर्डर मी पिक केली आणि इथे ड्रॉप केली. मी झोमॅटो चालू केलं की लगेच मला ऑर्डर आली, तर पेट्रोल भरायचं राहून गेलं होतं, त्यामुळे मी आता आले पेट्रोल भरण्यासाठी. नंतर ऑर्डर आली मला किचन आउटलेटची, जे एम I D सीमध्ये होतं. इथे माझ्यासारखेच आणखी पण डिलिव्हरी बॉईज होते, त्यांच्या पण ऑर्डर होते तिथल्या. ती ऑर्डर पिक केली आणि इथे डिलिव्हरी करायला आले. जी ऑर्डर मी पिक केली होती एम I D सीमधून ती मल्टी ऑर्डर होती, तर एक तिथं डिलिव्हरी केली आणि सेकंड डिलिव्हरी करायला आली मी इथे. ही ऑर्डर होती चिखली गावातली आणि इथे येऊन पोहोचले तर काय सगळं जुनं वातावरण होऊन दिसलं मला. इथं तर गढी पण होती, तुमच्याकडे काय म्हणतात मला नाही माहिती. ती ऑर्डर डिलिव्हरी केल्यानंतर मला आली जायका बिर्याणीची ऑर्डर. ही डिलिव्हरी करायची आहे मला तळवडेमध्ये. ती ऑर्डर डिलिव्हर केली. त्यानंतर आली मला तिथल्याच एका रेस्टॉरंटची महाराष्ट्र आणि ती ऑर्डर डिलिव्हर केली मी इथे.
बिर्याणीची.
त्यानंतर आली मला निगडीमध्ये गीता पावभाजीची ऑर्डर. हीच ती ऑर्डर आहे. customer चुकीचा घर नंबर दिला होता आणि त्या मी तिथे गेले आणि त्यांचे डोरबेल वाजवली. मग नंतर झाला गोंधळ. मग ते म्हणाले आम्ही तर काही ऑर्डर नाही, हा नंबर कसा दिला. ती ऑर्डर डिलिव्हर केली आणि गीता पावभाजीची होती मल्टी ऑर्डर, तर ही सेकंड ऑर्डर मी इथे दिली. नंतर आली मला इथली गोखले फूड्सची ऑर्डर आणि यांचं रेस्टॉरंट काही समजत नव्हतं, त्यांनी बॅनर लावला होता म्हणून ठीक आहे. मग त्यावर मी कॉल केला आणि ते आले, ते पार्सल घेतलं आणि इथे डिलिव्हरी केलं. त्यानंतर आले मला मल्टी ऑर्डर. एक होती स्वाद रेस्टॉरंटची आणि नंतर होती गारवा बिर्याणी. ह्या दोन्ही ऑर्डर पिक केल्या आणि त्यानंतर आले मी इथे डिलिव्हरी करायला.
ची.
इथं खूप वेळ गेला माझा, कारण कस्टमरचा काही कॉल लागत नव्हता. नंतर आले ही दुसरी डिलिव्हरी द्यायला. या कस्टमरला इतकी भूक लागली होती की ते डोर ओपन करून बाहेर आले होते आणि त्यांचे मुलं पण आले होते छोटे, त्यांना भूक लागली होती आणि जेवणाची वेळ होऊन गेलेली होती, दहा साडे दहा वाजले होते. त्यांची काही चुकी नव्हती ना माझी होती, झोमॅटोवाल्यांची होती, कारण यांनी पहिले ऑर्डर दिली होती आणि यांचा ड्रॉप दिला सेकंडला. ही सोसायटी अशी सरळच्या सरळच होती आणि विंग पण खूप जास्त होते, तर मला खूप जास्त लांबपर्यंत जावं लागलं. ती ऑर्डर डिलिव्हरी केली आणि निघले नेक्स्ट ऑर्डरसाठी. नेक्स्ट ऑर्डर मला मिळाली बर्गर किंगची. या इथल्या आउटलेटमध्ये मी फर्स्ट टाईम आलेले आहे. हे आहे रावेतचं बर्गर. मी गेले होते समोरच्या गेटने, कारण बरेच बर्गर किंग किंवा किचन आउटलेटचं रेस्टॉरंटचं समोरच्या गेटने असतं एंट्री आणि काउंटरवरतीच पार्सल देतात आणि काही रेस्टॉरंटचं एका साईडला असतं पार्सल देण्यासाठी झोमॅटो आणि स्विगीसाठी. गाडीत थोडंसं पेट्रोल कमी होतं, त्यामुळं मी परत एकदा पेट्रोल भरून घेतलं आणि त्यानंतर इथे डिलिव्हरी केली बर्गर किंगची. मग आली मला एका किचन आउटलेटची ऑर्डर.
आणि ते किचन आउटलेट आहे एका कॉम्प्लेक्समध्ये आतमध्ये फर्स्ट फ्लोअरवरती. आणि हे समजत नाही लोकेशन, मी या अगोदर पण आले पण मला लक्षात नव्हतं राहिलं. त्यानंतर ते त्याच्या बाहेरच मला डिलिव्हरी बॉईज दिसले, मी त्यांना विचारलं, मग त्यांनी सांगितलं. ही ऑर्डर माझी लास्ट ऑर्डर होती. यानंतर मी घरी आलेली आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेते. बाय.